शेती माझी आई, कष्ट माझा बाप. दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी बी सुटणार नाही कधी काळ्या मातीशी गाठ.
मग काय, आमच्या होणाऱ्या सुनबाई झाल्या का तयार? ही काय झाली की तयार? बाई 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 बाई, कृष्णे, कुणाची नजर नाही लागू. मग झाली का मनाची तयारी पक्की? वैल वैल, एकदा का आमच्या घराचा उंबरठा वलांडला की समधी तयारी पक्की होईल मनाची. <laughs> मग फोडायची का सुपारी?
बाळजाबाई, म्हणजे नक्की नक्की वाटतंय ना तुम्हाला? एकदा विचार करा ना.
आमच्या विचारावर शिक्का मोर्तब झाला इनबाई.
अहो पण ही पोरगी म्हणजे.
विषय संपला. आमच्या दुष्यंतला आणि आमच्या दुष्यंतची हळद आणि कुकू कृष्णेलाच लागणार.
चला, वधूवरांनी गणपती पूजन आणि वरुण पूजनासाठी बसायचं.
तू का मागं उभा ये की पुढं, चल.
जीव गुदमरतोय माझा इथं. आवरा काय ते पटा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपती देवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. पहा तिकडे दोन वेळा तामनात पाणी सोडायचंय, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्थापित धूपं समर्पयामि, स्थापित दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे प्रतिष्ठापित गुडोपार नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
नमस्करोमि. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम तत्वायामी ब्रह्मणा वंदमान सदा शास्ते यजमानो हविर्भिः अहेळमानवर्ण्य बुद्धिरुषं समानायु प्रमोषेः. वरुणाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वरुणाय नमः. स्थापित धूपं समर्पयामि. दोन वेळा ताम्हणात पाणी सोडा. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. स्थापित दीपं समर्पयामि. खरगोक्त नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्कार करायचा आहे. आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचं आहे पुढे. या इथे सुपारी फोडण्याचा विधी संपन्न झालेला आहे. सगळ्यांचं तोंड गोड करायला हरकत नाही.
शेती माझी आई, कष्ट माझा बाप. दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी बी सुटणार नाही कधी काळ्या मातीशी गाठ.